आज मी बाजारात गेली तर चांगले असे पापलेट भेटले मला आणि पावसात मासे आता कमीच भेटतात. आज मी ना पापलेटचं सार आणि फ्रायसुद्धा करणार आहे. तर आता पापलेट मी बाजारातच कट करून घेऊन आली आहे. स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने. आता आपण ह्याला आगळ आणि मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. वाटण वगैरे होईपर्यंत चांगलं ह्याला आगळ आणि मीठ माशांना चांगलं लागलं जातं. आणि आता ह्या माशांना मी आगळ आणि मीठ लावून घेते. मीठ आणि लावून झालं आगळ की आपण ते माशांना साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण तोपर्यंत वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी मी आपण घेतलेलं आहे खोबरं, कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतले. लसूण मी पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदा एक घेतलेला आहे. तर तर खोबरं मी एवढं सगळं वापरणार नाही आहे, थोडंच वापरणार आहे. आता आपल्याला एक बाऊल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे मी आणि आठ दहा बेडगी मिरची घेतलेली आहे. एक चमच्याभर आपल्याला धनेसुद्धा घालायचे आहेत आणि हे सगळं पाण्यामध्ये जरा दोन तीन मिनटं असं भिजत ठेवायचं किंवा तुम्हाला वाटलं तर गरम पाण्यातसुद्धा भिजत घातले तरी चालतात. आता हे दोन तीन मिनिटांनी चांगले मी पाण्यामध्ये मिरच्या ठेवल्या होत्या, त्यात आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर मच्छीच्या साराचं वाटण आता त्याच्यासाठी कांदा घालायचा आहे, लसूणसुद्धा घालायचे आणि आता खोबरं घालून घ्यायचं आहे. तर हे सार किती पाहिजे त्या हिशोबात मी खोबरं घालून घेते. तर मी दोन वाटीभर मी असं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर जी ठेवली होती ती घेतलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसालासुद्धा घालायचा. तर एक दीड चमच्याभर मसाला घातलेला आहे मी ह्या वाटणामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे मी वाटून घेते. वाटण करून झालेलं आहे. तर बघा ह्या पद्धतीत हे वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवर आता मी कढईसुद्धा ठेवलेली आहे गरम करायला. तर कढई आता गरम झालेली आहे. आपण आता याच्यात तेल घालायचं आहे. दोन तीन चमचे तेल घातले. एक कांदा घालायचा बारीक चिरून, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर ते जरासं व्हिडिओ डिलीट झालेला आहे तर वाटण मी घालून घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि मी ह्याच्यात कोकम घातलेले आहे. तर हे वाटण एक मिनटं फक्त परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही आहे. परतून झालं की नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जे पापलेटचं सार आहे ना ते जास्त पातळ करायचं नाही, मीडियम असं थपथपीतच करायचे, जास्त पातळ नाही, थोडंसं घटसरच ठेवणार आहे मी. तर आता मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि चांगले त्याला उकळी आणायचे. त्या उकळी आणायच्या आधी आपण ह्याच्यामध्ये मीठ वगैरे बघायचं, जर चव वगैरे कमी असेल तर आपण ह्याच्यात मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता मी मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हळदीचं पान घालणार आहे. ह्याने ना खूप छान टेस्ट येते. तर मी आता असे तुकडे करून घालते याच्यामध्ये आणि ह्या साराला आपल्याला उकळी आणायला ठेवून द्यायचं आहे. उक आता ह्या सारला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये मच्छी घालून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये तर चांगले आता उकळी आलेली आहे. आता मी म जे डोक्याकडचे भाग होते ना पापलेटचे ते मी घालणार आहे आणि अख्खे अख्खे आहेत ते मी फ्राय करणार आहे. तर त्याचा मी सगळे याच्यामध्ये घालून घेते सारामध्ये मासे.
तर झालेलं आहे आता सगळे घालून घेतले. एकदा ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडीशी आता चांगली जर अशी उकळी आली पाहिजे. तर दोन तीन मिनटानंतर उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चांगला असा कड आणून द्यायचा आहे. मच्छीच्या साराला कड आला की आपण गॅस बंद करायचा आहे. तर चांगला आता कड इलेलो आहे, कलरसुद्धा मस्त असं चेंज झालेलो आहे. आता मी गॅस बंद करते आणि मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागलेलं असा. आता तयार असा पापलेटचा सार असा झटपट असं होतो आणि लवकर होतं. आता आपण पापलेट फ्राय पण करून घेऊया. तर मगाशी मी आगळ आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याला चांगलं आता पाणी सुटलं होतं, ते पाणी मी टाकून दिलेलं आहे. फक्त दूध त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, एक चमचा छोटा आलं लसूणची पेस्ट आणि लाल तिखट घालायचं आहे आणि एक चमचाभर आपल्याला आगळ घालायचं, कारण मगाशी माशांना लावलेलं आहे मीठ आणि आगळ, त्याच्यामुळे हे थोडं आगळ आणि मीठ थोडं कमीच घालायचं. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं, सगळं लावून घ्यायचं आहे माशांना. आता हे माशांना मी लावून घेतलेलं आहे. आता ह्या मासे जेव्हा क्रिस्पी होण्यासाठी मी त्याला रवा, अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ थोडंसं घालायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ह्या माशांना लावून घ्यायचं आहे. तर आता मी हे बघा, हे सगळं मसाला वगैरे याच्यात मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित, आणि माशांना कलर खूप छान येतो. आता आपण ह्या जे मासे मी ठेवलेले त्यांना आपण हा रवा लावून घ्यायचा आहे त्या माशांना. तर सगळ्या माशांना मी हा रवा लावून घेते. एका बाजूला मी गॅसवर पॅनसुद्धा ठेवलेला आहे गरम करायला, म्हणजे एका बाजूला जेव्हा रवा लावून झाला की आपण लगेच ते मासे आपल्याला त्या पॅनवर घालून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले लवकर भाजले पण जातं आणि वेळही लागत नाही. आणि सगळे मासे मी आता पॅनवर घालून घेते. तर पॅनवर मी आधी तेल घातलेलं आहे चांगलं आणि मग हे मासे आपल्याला त्या पॅनवर घालायचे आहेत आणि चांगले ना बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. थोडंसं तेल मी सोडून घेतले बाजूनी आणि बघा तर एका बाजूनी झालेले ते मासे आता. तर आता मी हे पलटी करून घेणार आहे. बघा ह्या पद्धतीने, आणि मासे फ्रेश असल्यामुळे जरासुद्धा कुस्करा होणार नाही. हे बघा ह्या पद्धतीत हे मासे मी सगळे फ्राय करून घेते. मस्त असा रवासुद्धा जरासुद्धा निघालेला नाही आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर एका साईडने मी परतून घेते, आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे मासे भाजून घ्यायचे. तर आता बघा, तर दुसरी बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. आता हे दुसऱ्या बाजूनी भाजून झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मासे हे थंड करायचे आणि आपल्याला गरमागरम हे पहिले मेन वार्ता मासे ना आपण जेव्हा जेवायला बसतो ना तेव्हा मासे भाजायचे, मस्त असे गरम गरम मासे खूप छान लागतात कुरकुरीत असे. आता आपण एक ताटसुद्धा मी तुम्हाला पापलेटचं करून दाखवते, मस्त छान असं साधं सिंपल असं ताट आहे. तर आता मी भात घेतलेला आहे आणि मस्त असे पापलेटचे तुकडे घेतलेत बघा, त्याच्यावर पापलेटचं सार आहे. आणि सकाळी मी नाश्त्यासाठी भाकरी केली होती तांदळाची, तर भाकरी आणि थोडासा गावठी कांदा.
तर आजचं जेवणाचं माशाचं ताट तयार कसं वाटलं हे मला नक्की सांगा.
आहे.
आवडलं असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि हे ताट कसं वाटलं ना मला नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीत एकदा करून पहा मच्छीचं सार आणि असे पापलेट फ्राय कुरकुरीत असे जरासुद्धा रवा वगैरे निघालेला नाही आहे. खूप छान या पद्धतीत केले, साध्या सिंपल पद्धतीत केले, कुणालाही जमेल असं हे ताट आहे. तर नक्की या पद्धतीत एकदा हे ताट करून पहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.